नमस्कार, माझं नाव मदन चव्हाण. योगदान फाउंडेशनच्या वतीने आपण पक्षी संवर्धन आणि निसर्ग संवर्धन या विषयावरती आपण काम करतो. आपण पक्ष्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी उपलब्ध होईल याकरिता पाण्याचे पॉट, तसेच पक्ष्यांना निवारा मिळेल त्या दृष्टिकोनाने आपण कृत्रिम काही घरटी, तसेच वृक्षारोपणासारखे अनेक उपक्रम आपण राबवत असतो आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून. आपण बऱ्याचशा शाळेमध्ये जातो, लहान मुलांना पक्षी संवर्धन आणि निसर्ग संवर्धन याविषयी आपण मार्गदर्शन करतो. आता नुकताच आम्ही गणेशोत्सवामध्ये रेडिओच्या मार्फत एक लोकांना संदेश देण्याचा एक प्रयत्न केला छोटासा, आणि मला खूप आनंदही सुद्धा होतो की रेडिओने सुद्धा या उपक्रमाला पाठिंबा आम्हाला दिला आणि यापुढेही रेडिओचं आपल्याला सहकार्य राहील, पाठिंबा राहील असं त्यांनी आम्हाला आश्वासनसुद्धा दिलं. पक्षी संवर्धन आणि निसर्ग संवर्धन या विषयासाठी आपण प्रत्येक नागरिकांनी, भारतातील प्रत्येक जे विद्यार्थी असो, लहान मुलं असो, वयस्कर असो किंवा प्रत्येक नागरिक, या सर्वांनी या उपक्रमासाठी पाठिंबा दिला पाहिजे. ज्या वेळेला आपण सर्वांनी या पक्षी संवर्धन आणि निसर्ग संवर्धनासाठी आपण सर्वांनी उभे राहिले तर हा विषय आपण चांगल्या प्रकारे सर्वजण मिळून हाताळू शकतो. आपला निसर्गातील घटक निसर्ग हा आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आज आपण ऑक्सिजन जे घेतो ते या निसर्गावरतीच अवलंबून आहे आणि येणारी पुढील पिढीसाठी जे आपण काम करतो हे त्यांच्या हितासाठी पण आहे, सर्वांसाठी चांगलंच आहे आणि हे प्रयत्न आपण सर्वांनी केले पाहिजे आणि या उपक्रमाला आपल्या सर्वांचा पाठिंबा राहील असं मी तुम्हाला आव्हान करतो आणि तुम्ही नक्कीच या उपक्रमाला पाठिंबा द्याल याबद्दल खात्री तर आहेच, पण पुन्हा एकदा सांगतो की या उपक्रमाला आपण जरूर पाठिंबा द्यावा. धन्यवाद.